आता एक बातमी येते अहिल्यानगर शहरातून. अहिल्यानगर शहरात आगामी महानगरपालिका निवडणुकांची चाहूल लागल्यानंतर प्रभाग रचनेचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. विशेषतः प्रभाग क्रमांक 15 आणि 9 या दोन्ही प्रभागांच्या सीमारेषांवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या वादामुळे शहराची प्रभाग रचना अडकून पडली असून प्रशासनावरही दबाव वाढतोय. शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक गेल्या काही दिवसांपासून मुंबईत ठाण मांडून बसलेत. तेथूनच ते रचनेबाबत थेट संपर्क ठेवत असून त्यांच्या प्रयत्नांनी नगरमधील काही भागांचा नकाशा बदलण्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त आणि उपायुक्त देखील सध्या मुंबईतच आहे आणि त्याच काळात ही फाईल प्रलंबित असल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. अहिल्यानगरमधील इच्छुक उमेदवारांची नजर सध्या पूर्णपणे मुंबईकडे लागली आहे, कारण अंतिम निर्णय तिथूनच होणार अशी चर्चा रंगली आहे. अहिल्यानगरमधील प्रभाग क्रमांक 15 मध्ये गेल्या काही वर्षात झालेल्या विकास कामांमुळे तो राजकीय दृष्ट्या संवेदनशील बनलाय. दुसरीकडे प्रभाग क्रमांक 9 हा जातीय आणि राजकीय समीकरणांमुळे नेहमीच चर्चेत राहिलाय. तर या दोन्ही प्रभागातील सीमारेषा थोड्याशा बदलल्या तरी अनेक दिग्गजांचं राजकीय भविष्य बदलू शकतं. शहरातील काही वरिष्ठ नेत्यांचा आरोप आहे की प्रभाग रचना ठरवण्यात राजकीय हस्तक्षेप सुरू आहे. काही जणांकडून फायदे मिळवून भागांचे सीमांकन आपल्या सोयीनुसार ठेवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची कुजबूज देखील ऐकू येते. तर आता मुंबईतल्या बैठकीतून नेमका कोणता निर्णय घेतला जातो आणि अहिल्यानगरच्या या दोन प्रभागांचं राजकीय गणित पुढे कोणाच्या बाजूने झुकतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे, कारण हा निर्णयच आगामी नगर निवडणुकीचा राजकीय चेहरा ठरू शकतो. Bureau report, news today 24, Ahilyanagar.